शरद पवार गटाकडून सिंदगाव येथे विधानसभेची जोरदार तयारी आदित्य भैया गोरे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून जीवनराव गोरे साहेब इच्छुक. माजी महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री, गोदावरी खोरे महामंडळ अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आदित्य भैया गोरे यांचे स्वागत राजेंद्र बनजगोळे यांनी केले. धाराशिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर निंबाळकर यांचे स्वागत गुरुनाथ परशेट्टी यांनी केले. रवी पाटील येडोळा तालुका सरचिटणीस यांचे स्वागत लाडूच्या शिंदे यांनी केले. प्रसाद जाधव पाटील युवा कार्यकर्ते येडोळा यांचे स्वागत भाळू स्वामी यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य गंगाधर पेठसांगवे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रताप पाटील. जीवनराव गोरे साहेब निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे त्यांचे चिरंजीव व युवा नेते आदित्य भैया गोरे यांनी ग्रामीण भागात बैठका घेऊन निवडणुकीच्या तयारीला गती दिली आहे. राजेंद्र बनजगोळे, दानापाव बनजगोळे, मल्लीनाथ कुलकर्णी, विजय भोसले, विजय पेठसांगवी, रवी शिंदे, संतोष चव्हाण, अशोक कुलकर्णी, प्रेमनाथ सोनकाटे, लक्ष्मण इंगोले, नागेश सुरवसे, अशोक बनजगोळे, सिद्धना करंडे, साधू इंगळे, सोमनाथ रेड्डी, रवी रेड्डी, सिद्धू कुलकर्णी, पेरू पेठसांगवे, खंडू चव्हाण, शरणू कामगुंडे, मल्लूस्वामी सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी धाराशिव जिल्हा संपादक राजेंद्र बनजगोळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.